Kolhapur दौऱ्यावर असलेल्या गृहराज्यमंत्री पंकज भोयर आणि महिला बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी थेट पोलीस कर्मचाऱ्यांसोबत रक्षाबंधन सोहळा साजरा केला. अंबाबाई मंदिर परिसरात आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या या सोहळ्यामुळे महिला पोलीस कर्मचारी आनंदित झाल्या.
गृहराज्यमंत्री पंकज भोयर आणि महिला बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे Kolhapur दौऱ्यावर होत्या. शुक्रवारी सकाळी गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्यावेळी मंदिरात असलेल्या काही महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी भोयर यांना राखी बांधून शुभेच्छा दिल्या. तर शुक्रवारी दुपारी पोलीस अधीक्षक कार्यालयात दोन्ही मंत्र्यांच्या उपस्थितीत आढावा बैठक झाली. त्यानंतर महिला पोलीस अधिकाऱ्यांनी गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांना राखी बांधली. तर नामदार आदिती तटकरे यांनी देखील भोयर यांना राखी बांधून त्यांचं औक्षण केलं. महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून राखी बांधून घेऊन गृहराज्यमंत्र्यांनी सर्वांनाच आनंदाचा सुखद धक्का दिला. त्यामुळे महायुतीच्या या दोन्ही मंत्र्यांनी कर्मचाऱ्यांची मनं जिंकली.